नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून बिबट्याचे मनुष्य प्राण्यावर तसेच जनावरांवर हल्ले वाढले. त्यामुळे नारायणगाव येथील हॉटस्पॉट असणाऱ्या वारुळवाडी हद्दीतील अभंग वस्तीत हायस्कूल रोड येथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे बिबट्याचे अस्तित्व दाखवणारे उपकरण बसवलंय. बिबट्या जर या उपकरणातील कॅमेऱ्याच्या परिक्षेत्रात आला तर त्यात लावण्यात आलेल्या यंत्रणाद्वारे गावचे पोलीस पाटील, वन विभाग कर्मचारी, सरपंच व स्थानिक नागरिक यांना मोबाईलद्वारे संदेश जाणार आहे. तर त्या ठिकाणी मोठ्या आवाजात सायरन देखील वाजणार आहे. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना धोक्याची सूचना या उपकरणाद्वारे तात्काळ मिळणार आहे. असेच एक उपकरण वारुळवाडीतील चिमणवाडी परिसरात देखील लावण्यात येणार आहे. हे उपकरण बसवताना वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ, सुनील ढवळे, आदित्य डेरे, शंतनू डेरे, वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.